चिकूला पहा आता फळं यायला लागलेले आहेत. छोटं छोटलेच आहेत अजून. उन्हाळ्यामध्ये काय आले नाही तर पाणी नसल्यामुळं, तर आताशी सुरुवात झालेली आहे. तर आता पाऊस पडला त्यामुळे हे फळ एकदम लवकर मोठं होईल. गुड मॉर्निंग. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आपण आता सकाळ सकाळ इकडं स्वच्छ पाण्याने दार धुवून घेतलेलं आहे, कारण की बाहेर इकडं पाऊस झालेला आहे आणि चिखल लगेच इकडं याच्यावर येतो फरशीवर, त्यामुळं मग स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, म्हणजे मुलांना बसायला होतं. तर सकाळचा आता सर्वांसाठी इथे आपण चहा मांडलेला आहे आणि इकडं काहींना दूध घ्यायचं आहे, त्यामुळे इकडं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला आपण आता सर्वजण चहा घेऊया.
त्यामुळे त्यांना थोडा जास्त नाही तिला आता दुसरं होऊन आलो असतो. ते लगेच हे झालं का चार दिवसाच्या नंतर ऍडमिट करून घेते.
आपण शेंगदाणे भाजून घेतले आहेत, तर या शेंगदाण्याचा कूट करून ठेवूया, कारण की भाजीला घाई गडबड असेल त्यावेळेस टाकता येतो, त्यामुळं मी आता हे शेंगदाणे कुटून घेते. तर मोड आलेल्या मुगाची आपल्याला भाजी बनवायची आहे. तर येथे मी शिजायला ठेवलेले आहे. तर पहा किती मस्त असे मोड आलेले आहेत, कारण की मी कपड्यामध्ये बांधून ठेवलेली होता मूग, त्यामुळं. तर चला आपण आता शिजून घेऊया आणि याची भाजी बनवूया. तर इकडं आता आंघोळ्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण की घरामध्ये लाईट नाही त्यामुळं. राधाला आणि राधा नाही लक्ष्मी आहे की नाही, लक्ष्मी आणि श्रावणी, पहिली राधा होती त्याच्यामुळे तीच तोंडात येते. तर लक्ष्मीला आणि श्रावणीला इकडं खायला टाकलेलं आहे सकाळ सकाळ. त्यांची म्हणजे जागा चेंज केली, म्हणजे मग काय होतं खाली चिखल होत नाही जास्त. तर जागा चेंज केल्याच नंतर मग ते आरामशीर खातात आणि बसतात बी. तर आपल्याला भाजीसाठी कांदे नाहीत, तर कांद्याच्या शेडमध्ये आपण आता कांदे पाहायला आलो होतो आता इकडं. तर चला आपल्याला कांदे भेटतील की नाही ते पाहूया, माहीतच नाहीत कांदे कुठे आहेत ते. तर चला आपण शेडमध्ये पाहूया, कारण तिकडं कांदे नव्हते घरामध्ये, तर इथं आहेत. तर आपण आता कांदे घेऊन जाऊया. आणि इकडं शेतामधला हा लसूण आहे आणि हे कांद्याचं पूर्ण शेड आहे. इथं कडळ म्हणजे हे टाकलेलं आहे वाळलेलं, आणि हे शेड पूर्ण मोकळं केलेलं आहे. कांदे होते ते विकले आणि वाटते तर. तर चला आपण आता यातले निवडून काही कांदे घेऊन जाऊया भाजीसाठी. तर बारकाले कांदे आहेत, तर यातले आपण काय करू, मोठाले मोठाले निवडून घेऊन जाऊया.
शेतामधून आणून टाकले होऊन दिसते, तर कापलेले बी नाही, तर खायापुरतेच होते वाटते. तर आपण आता घमिल्यामध्ये एवढे कांदे चाललेले आहेत, कारण की शेडमध्ये बार बार चक्कर मारावं लागते, त्यामुळं तर सात आठ दिवस जातील एवढे. तर चला आपण आता घरी जाऊया. हे काय करतो हो, कशाला आला तू इकडं? हां, तू मोबाईल बघत होता ना, बाबांनी मोबाईल घेतला ना तुझ्याकडं, तूच दिला तू, म्हणून इकडं आला शेडमध्ये. तसे दगड फेकून लागतील बरं का बेटा. तर घरामध्ये भाजीला कांदे नाही तर तर त्यासाठी आपण शेडमध्ये आलेलो होतो कांदे न्यायला. तर आपल्याला आता कांदे भेटलेले आहेत, तर आपल्याला भाजी बनवायची आहे मोड आलेल्या मुगाची. तर चला, सकाळचे आता आठ वाजलेले आहेत. गावाकडे सगळ्यांना लवकर जेवण लागतं, त्यामुळं आपण सर्वात आधी स्वयंपाक बनवणार आहोत आणि त्यानंतर मग घरातले दुसरे कामं करणार आहोत. तर चला झटपट असे आता काम आवरून घेऊया. आज घराची साफसफाई करायची आहे, बराच वेळ लागणार आहे, त्यामुळं म्हटलं आपण आता झटपट असे काम आवरूया. ओम चल इकडे. तर दारातले पहा, हे नारळाची झाडं आहेत, खूप सारे नारळ लागलेले आहेत या झाडाला. ओम चल, अरे लागन तुलाच, अरे तू इकडे, दगड फेकू नको. तर इकडं आयुष आणि ओम आंघोळ करून फ्रेश झालेत. आता त्यांना गावात जायचंय, घरी बोर झालंय आणि आता आता पाऊस बिऊस काय नाही, तर गावात चाललेत आता. बाय बेटा. तर चला आपल्याला आता स्वयंपाक बनवायचा आहे. हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज दिवसभराचं जे रुटीन असेल ते तुमच्याशी शेअर करणार आहे आणि चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी शेतामध्ये आलेले आहे, कारण की भाजीसाठी कढीपत्ता पाहिजे, त्यामुळं मग म्हटलं झाडाचा कढीपत्ता घेऊन जाऊया आणि आपण भाजी बनवूया. तर व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. तर चला आपण आता कढीपत्त्याचे पाने घेण्यासाठी आलेले आहे मी. तर चला कढीपत्त्याचं झाड केवढं आहे आणि कसे पानं आलेले आहेत ते पाहूया आपण. आता पाऊस खूप झालेला आहे आणि आज बिलकुलही ऊन पडलेलं नाही. पहा तुम्ही पाठीमागं पाहू शकता, म्हणजे दररोज पाऊस होतो आणि बिलकुलही आज आजही ऊन नाही. आणि दहा ते पंधरा वर्षाच्या नंतर ह्या वर्षी खूप पाऊस आहे.
म्हणजे एक महिना अगोदरच पाऊस सुरू झालेला आहे. म्हणजे शेतकऱ्याने शेती पूर्णपणे तयार केलेली नाही, बी बियाणे पण आणलेले नाहीत, परंतु ह्या वर्षी पाऊस खूप आहे आणि शेतीची जी मशागत असते ती पण केलेली नाही आणि शेतकरी म्हणजे खूप परेशान झालेला आहे की पाऊस कधी बंद होतोय, म्हणजे शेतीची मशागत करता येईल. तर चला आता आपण कढीपत्ता घेऊया, आपल्याला भाजी बनवायची आहे. तर चला. तर उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे हे झाड वाळून गेलं होतं, नुसत्या काड्या राहिल्या होत्या आणि पाऊस पडल्याच्या नंतर पहा कवळी एकदम पानं आलेले आहेत. त्याच्या मुळ्या ज्या असतात ना त्या परत फुटतात. तर पहा एकदम कवळी पाने आहेत. तर म्हटलं आहे पानं, तर मग चला आपण भाजीला टाकायला होतील. तर इकडे शेतामध्येच आहेत, इकडं पाठीमागं. तर चला आपण आता पानं तोडूया. एकदम कोवळे पानं आहेत पहा. थोडासा जरी वास कढीपत्त्याचा जर आला तर भाजी खूप छान लागते. नेण्याचा कंटाळा करता माणूस बरं का, पण म्हटलं चला आपण आता आहे ना आपल्याकडं, तर आपण तोडूया. आणि तसं तर आपल्याला विकत घेऊनच खावं लागतं, पण शेतातलं पहा लगेच तोडून भाजीत टाकायचं. तर पहा आपण आता कढीपत्ता घेतलेला आहे. तर आपण आता एका भाजीपुरताच कढीपत्ता घेतला. इथं काय फ्रीज नाही आणि लाईट पण टिकत नाही, तर जेवढा लागतं तेवढाच घेतला आहे. तर चला आपण आता भाजीमध्ये टाकूया. तर सीताफळीच्या दिवसामध्ये इतके सीताफळ आले होते आणि म्हणजे खायला माणसं नव्हते. तर पहा पूर्णपणे झाडालाच वाळून गेले. तर आणि पाऊस पडल्याच्या नंतर किती हिरवेगार असे पानं आलेले आहेत आणि मस्त असे हिरवेगार सीताफळ झालेले आहे. तर पहा इकडं पूर्ण सीताफळीचे झाडं आहेत. तर चला आपल्या कैऱ्याला किती कैऱ्या आल्या ते दाखवते. हे दारामध्ये झाड आहे पाठीमागच्या साईडला, तर खूप कैऱ्या लागलेल्या आहेत. पावसामुळे तर खूपच पडल्या. तर इकडं श्रावणी आणि लक्ष्मी खाऊन पिऊन बसल्यात आता. कसे लागते दादा? बोला चेतन का ही झाली काडीच नाही ना एखादी एखादी चांगली हे झालेली नाही नाही का?
बघतो ना. नाही नाही, ते कशी येईल मग? पेटलं तर एक काडी वाढायची, दोन वाढायच्या, बस बंद करायची. असली कशी त्याला काढायची पेटा सांगितलं.
चल दादाला माचीस पाहिजे. ते लाकूड म्हणलं त्यातलं एखाद नेलं असतं तर नाही.
नाही नाही, ते नाही पेटायचे, पेटलं तर आणायचे, दोन काड्या वाढायच्या.
मोड आलेल्या मुगाची भाजी येथे आपली तयार झालेली आहे. आणि साहेब आणि मुलं गावामध्ये गेलेले होते. तर गावामध्ये वडापाव एकदम टेस्टी भेटतो, त्यामुळं मग सर्वांना नाश्त्यासाठी वडापाव घेऊन आलेले आहेत. तर मुलं आता खायला बसलेले आहेत.
कालही खूप पाऊस झालेला आहे आणि सगळीकडे ओलं झाले पहा. आणि चुलीवरच्या भाकरी खूप छान लागतात, त्यामुळं म्हटलं आपण आता चुलीवरतीच भाकरी बनवून घेऊया.
लय जोरात
एकदम वाळलेले लाकडं आपण चुलीमध्ये घातलेले आहेत आणि भाकरी बी आपल्या आता चांगल्या येतील म्हटलं. तर काही आपल्याला बाजरीच्या भाकरी बनवायच्यात, काही ज्वारीच्या बनवायच्यात. तर चला आपण आता भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत, तर सर्व भाकरी आता आपण बनवून घेऊया. तर मोड आलेल्या मटकीची भाजी आपण गॅसवरतीच करून घेतलेली आहे. काही हिरव्या मिरचीचा ठेचाही बनवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मग मी येथे भाकरी करायला लागलेली आहे. कारण की सर्वात आधी जर आपण भाजी जर बनवली आणि घरातल्या एखाद्या सदस्याला जर भूक लागलेली असेल तर भाजी झालेली असेल तर लगेच आपल्याला जेवायला वाढता येतं. त्यामुळं मग अगोदर भाजी करून घेतली आणि त्यानंतर मग मी भाकरी करायला लागलेली आहे. तर पहा आपल्या आता काही भाकरी झालेल्या आहेत, तर आता आपल्या काही करायच्या राहिलेल्या आहेत. तर चला आपण आता सर्व भाकरी बनवून घेऊया.
काय पाऊस येतोय मग, पाऊस चालू आणि स्वयंपाक बी चालू आहे आमचा. तर चूल आजवरच पेटलेली होती, तर आपण इथे भाकरी करायला लागलेलो आहोत ज्वारीच्या. फक्त पाऊस नाही वाढावा जास्त.
तर आता एवढ्यात अर्धा घंटा पाऊस चालू होता आणि इतकं पाणी झालंय खूपच. आताशी ढग मोकळे झाले आहेत, एकदम निळे निळे ढग झाले होते. तर या ड्रममध्ये पावसाचं पाणी लावलंय, कारण की लाईट पण नाही आणि स्वच्छ पाणी येतं पावसाचं.